गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघात व कोण राहणार अशा चर्चांना उधाण आला असताना आज यवतमाळच्या वणी विधानसभा यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिभाताई धानोरकर यांच्या बॅनर लागलेले आहे. त्याचसोबत महाविकास आघाडीचे नेते सगळे आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो की या व्यासपीठावर महाविकास आघाडीचे नेते सगळे एकत्र आलेले आहे. एक प्रकारे ही लोकसभेची रंगीन तालीम आहेत का या असा प्रश्न या दरम्यान उपस्थित होतोय. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी काँग्रेसचे वामनरावजी कासावार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. भाऊ, काय सांगाल, काँग्रेसमधून ज्या प्रकारे तुमचे एकमेव खासदार असलेले त्यांचं निधन झाल्यानंतर आता धानोरकर यांना पाहिल्या जाते, काय सांगाल तुम्ही?
आमचे दिवंगत खासदार स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर अवेळी आमच्यातून निघून गेले. त्यांच्या निधनाने फार मोठं नुकसान या मतदारसंघाचं आणि आमच्या सर्व काँग्रेस पक्षाचं आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचं झालेलं आहे. म्हणजे ही तूट भरून न निघणारी अशी आहे. आता ही एकमेव महाराष्ट्रातली जागा जी काँग्रेसने जिंकली, त्यामध्ये आता त्यांचे वारस म्हणून प्रतिभाताई धानोरकर, वरोडा भद्रावतीचे आमदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर ह्या आता उमेदवारी मागत आहे आणि त्यांना जर उमेदवारी मिळाली तर आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत आणि निवडणुकी जिंकण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच. आणखी माझ्यासोबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड आहेत. महाविकास आघाडी सध्या एकत्र आहेत आणि तुम्ही सेनेचे नेते म्हणून या लोकसभा मतदारसंघाकडे कसं बघता, काय सांगाल?
स्वर्गीय बाळूभाऊ यांचं निधन झाल्यानंतर आज निश्चितच ही जागा कोणाला द्यावी हा एक इथे प्रश्न आहे उमेदवारीचा. आणि ही काँग्रेसच्या वाट्याला आलेली जागा, काँग्रेसने एकमेव निवडून आलेली जागा. आणि आता या महाराष्ट्रात जर महाविकास आघाडी जर अस्तित्वात आली तर निर्विवादपणे ही काँग्रेसला सीट जाणार आहे. इथे कोण उभे ठेवायचं काय हा काँग्रेस पक्षश्रेष्ठींचा विषय आहे, निर्णय आहे. परंतु इथे मात्र प्रतिभाताई धानोरकर यांच्याबद्दल निश्चित सहानुभूतीतलं चित्र निर्माण झालेलं आहे.
नक्कीच आपण बघतोय की प्रतिभाताई धानोरकर यांच्याबद्दल या मतदारसंघातनी प्रचंड सहानुभूती असली तरी या ज्या पद्धतीनं वणी आणि आर्णी या विधानसभा क्षेत्रामध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत स्वर्गीय धानोरकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते संजय खाडे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, नेमके बाने बॅनरबाजी करण्यामागचा हेतू काय?
आता स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांची इच्छा होती, त्या इच्छा असल्यानंतर त्यांचे बॅनर लागणारच असं काही नाही, कारण स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर एक अतिशय पट पटप्रेमी होते, त्यांना आनंद शेतकऱ्याबद्दल त्याचं खूप जाण होती. शेतकऱ्याबद्दल काहीतरी शेतकऱ्यासाठी करायचं हा उद्देश होता. मागच्या वेळेस त्यांनी म्हटलं मला फोन केला, पण त्यां त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे त्यांचं काम स्वप्न अधुरं पू अधुरं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा पट श जंगी नाभी शंकरपट आहे. हा शंकरपट हे शेतकऱ्यांच्या फायद्याशी आहे. शेतकरी शेतकरी असाही आर्थिक अडचणीत आहे, अडचण दूर करण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये तीन दिवस अतिशय मनोरंजन व शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावं असा प्रामाणिक उद्देश घेऊन आम्हा हा पट आहे. स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकरचे स म्हणजे याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आहे, बाकी काही नसून, कारण बाळूभाऊ म्हटल्यानंतर प्रतिभा त्याची पत्नी आलीच असा प्रकार आहे.
नक्कीच चंद्रपूर वणी आर्णी विधानसभा या लोकसभा मतदारसंघामध्ये स्वर्गीय खासदार बाळू धानोरकर यांचं निधन झाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात धानोरकर कुटुंबियांसोबत सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. त्याच अनुषंगाने सध्या ही ज्या पद्धतीनं विविध कार्यक्रमाचे आयोजन करून एक प्रकारे या लोकसभेची काँग्रेसची रंगीत तालीम, लोकसभेची रंगीत तालीम आहेत का अशा चर्चांना उधाण आलं आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.